नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. आज आपण चर्चा करणार आहोत कॉरिडॉर या विषयावर. पंढरपूरच्या विकासासाठी कॉरिडॉर झाला पाहिजे अशी प्रत्येकाची भावना आहे, परंतु तो कॉरिडॉर किती प्रमाणात झाला पाहिजे, त्यामध्ये काय असलं पाहिजे आणि यामध्ये असणाऱ्या जे बाधित लोक होणार आहेत त्यांच्या बाबतीत असणारी प्रशासनाची, राज्य सरकारची भूमिका ही स्पष्ट असली पाहिजे. आज कॉरिडॉरला काही लोकांचा विरोध होतोय. विरोध का होतोय हे महत्त्वाचं आहे, कारण कॉरिडॉरमध्ये प्रशासन बाधित जागा मालकांना जागेचा मोबदला नक्कीच देणार, परंतु जे भाडेकरू व्यापारी आहेत ज्यांचं पोट हे त्या व्यवसायाच्या दुकानावर अवलंबून आहे, अशा बाधितांना प्रशासन सध्या तरी विश्वासात घेत नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं प्रशासनाची भूमिका काय हे देखील स्पष्ट होणं गरजेचं आहे. आणि कॉरिडॉर हा एक विकासाचा भाग असल्यामुळं कॉरिडॉर झाला पाहिजे या मताचा मी आहे, परंतु कॉरिडॉर किती प्रमाणात झाला पाहिजे, कारण या कॉरिडॉरमध्ये आज आपण पाहिलं तर प्रशासनानं जाहीर केलं की हा 100 मीटरचा असला पाहिजे. 100 मीटरचा म्हणजे पंढरपूर जवळजवळ जे जुनं पंढरपूर आहे ते नेस्तनाबूत होतंय, जमीनदोस्त होतोय. मग या जमीनदोस्त झालेल्या जुन्या पंढरपूरची परंपरा, ज्या जुन्या पंढरपूरची प्रदक्षिणा, नगर प्रदक्षिणा याचं काय? कारण याच कॉरिडॉरमधून भिंत घातली जाणार आहे ज्याच्यामधून जुन्या पंढरपूरचं आणि कॉरिडॉरचा संपर्कच राहणार नाही, असंही काही बाबी दिसून येत आहेत. त्यामुळे प्रशासनानं कॉरिडॉरची संपूर्ण भूमिका स्पष्ट केली पाहिजे. प्रशासन काही गोष्टी मागं लपवून ठेवतं तर काही गोष्टी फक्त लोकांची दिशाभूल करण्यासाठी, वेड्यात काढण्यासाठी पुढं आणतंय. मग त्या गोष्टी कुठल्या आहेत तर कॉरिडॉरमधून जनतेला, बाधितांना आम्ही मोबदला देऊ, मोठ्या प्रमाणात मोबदला देऊ हे आमिष दाखवतोय. परंतु या आमिषापोटी जुन्या पंढरपूरची जी परंपरा आहे, जे वैष्णव भक्तांचे अनेक गोष्टी यामधून पाठीमागं आहेत, ज्या पुरातन आहेत त्या जपल्या पाहिजेत. पंढरपूर हे अनादिकालापासून चालत आलेलं पुरातन तीर्थक्षेत्र आहे, जे जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर असं म्हटलं जातं. त्यामुळे जुन्या पंढरपूरची परंपरा या कॉरिडॉरमध्ये लुप्त होणार आहे. परंतु ह्या लुप्त होणाऱ्या पंढरपूरला वाचवण्याची जबाबदारी प्रत्येकाची आहे. विकास नक्कीच झाला पाहिजे, कॉरिडॉर नक्कीच झालं पाहिजे, पण त्याचं प्रमाण कमी असलं पाहिजे. जे 100 मीटर सांगितलं जातंय ते नसून ते 30-50 मीटरपर्यंत आणलं पाहिजे, जेणेकरून जुन्या पंढरपूरची परंपरा, जुन्या पंढरपुरातल्या अनेक पौराणिक गोष्टी ह्या जपल्या जातील.
परंतु हा ड्रीम प्रोजेक्ट आहे, कुठल्याही वारकऱ्यांना त्रास होणारा प्रोजेक्ट आहे. त्याचं कारण सांगायचं झालं तर 1982 साली झालेल्या मास्टर प्लॅननंतर कोणत्याही यात्रेमध्ये कोणतीही चेंगराचेंगरी होऊन कुठल्याही भाविकाचा मृत्यू झाला नाही. त्यामुळं रस्ता मोठा करणं ही ठीक आहे, परंतु पंढरपूरच नष्ट करायचं हे योग्य नाही. त्यामुळं हा ड्रीम प्रोजेक्ट जरी RSS minded असेल किंवा देवाभाऊ जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांचा असेल, तर त्यांच्या स्वप्नासाठी पंढरपूरचं पौराणिक महत्त्व, पंढरपूरची पौराणिकता ही नष्ट करणं योग्य नाही. यासाठी ड्रीम प्रोजेक्ट नक्कीच केला पाहिजे आणि त्याच्यातून विकास साधला पाहिजे. आज आपण पाहिलं तर पंढरपूरमध्ये अनेक वर्षापासून राजकीय नेते मंडळी बेरोजगारांसाठी MIDCचं गाजर दाखवत आहे, परंतु आजपर्यंत MIDC झाली नाही, म्हणजेच विकास साधला गेलाच नाही. मग कॉरिडॉरमधून काय काय साधलं जाणार आहे? तर पंढरपूर पाडून फक्त मोठं केलं जाणार आहे आणि अनेकांचे धंदे जे कंत्राटदार असतील, जे स्थानिक नेते असतील त्यांच्या नेत्याच्या माध्यमातून ही चालणार आहे. ह्याला ड्रीम प्रोजेक्ट म्हणायचा का हे प्रत्येकाने ठरवलं पाहिजे. आता आपण मूळ मुद्द्यावर येऊ. कॉरिडॉर झाला पाहिजे हे ठीक आहे, कॉरिडॉरमध्ये किती प्रमाणात झाला पाहिजे हे पण प्रशासन ठरवेल, परंतु या कॉरिडॉरमध्ये भाडेकरूंची भूमिका आणि प्रशासनाची भूमिका यामध्ये तफावत दिसून येते. त्याचं कारण सांगायचं झालं तर पंढरपूरच्या महाद्वार, पश्चिमद्वार आणि रुक्मिणी पटांगण या परिसरामध्ये नगरपालिकेचे काही शॉपिंग सेंटर्स येतात, ज्याच्यामध्ये रुक्मिणी शॉपिंग सेंटर असेल, महाद्वार शॉपिंग सेंटर असेल, याच लोकांना भाडेकरू म्हणून तत्वतः नगरपालिकेनं मान्यता दिली का असं देखील जाणवू लागलंय. कारण मागील 2 जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठकामध्ये याच लोकांना, याच भाडेकरूंना बोलवण्यात आलं, परंतु जे खाजगी जागेत जे जुन्या 50 ते 70 वर्षापासून जे जुने भाडेकरू आहेत त्यांना विश्वासात घेतलं गेलेलं नाही. यामध्ये फक्त जागा मालकांना विश्वासात घेऊन ती जागा ताब्यात घ्यायचा आणि तिथं मास्टर प्लॅन करायचा, तिथं कॉरिडॉर करायचं, हे स्वप्न प्रशासन दाखवत आहे. आणि या प्रशासनाच्या भूमिकेमुळं भाडेकरू असणारा भाग हा संपुष्टात येतोय. ज्या भाडेकरूंची उपजीविका याच दुकानावर आहेत असे अनेक भाडेकरूंवर या तत्वता वागणुकीमुळे, या तत्वता निर्णयामुळं, या तत्वतः विचारामुळं या भाडेकरूंवर उपासमारीची वेळ येऊ शकते, ही प्रशासनानं जाणली पाहिजे. आज आपण पंढरपूरमधून पाहतोय, पंढरपूरमधून कॉरिडॉरला काही लोकांचा विरोध आहे.
तो विरोध का आहे याच्या पाठीमागची भूमिका प्रशासनानं जाणली पाहिजे. प्रशासन आणि राज्य सरकार म्हणतंय कॉरिडॉरमध्ये प्रत्येक बाधिताला आम्ही न्याय देऊ. जर प्रशासनाची भूमिका न्याय देण्याची आहे तर या भाडेकरूंना का न्याय दिला जात नाही? या जिल्हाधिकाऱ्यांनी या भाडेकरूंना बैठकीची नोटीस दिली नाही, बैठकीची माहिती दिली नाही आणि आलेल्या भाडेकरूंना बाहेर काढण्यात आलं. हा कुठला न्याय आहे? ह्या कॉरिडॉरमध्ये कसली भूमिका आहे? तर वास्तविक पाहिलं तर पंढरपूरमध्ये असणारे शिंदे सरकार असतील, होळकरवाडा असतील, असे अनेक मोठे संस्थानिक ज्याच्यामध्ये अनेक भाडेकरूंची दुकान आहेत, ज्या दुकानदारांना, ज्या भाडेकरू दुकानदारांना, भाडेकरू व्यावसायिकांना प्रशासनानं विश्वास तर घेतलंच नाही सोडा, परंतु त्यांना बोलवलं देखील नाही, त्यांना त्यांची चर्चासुद्धा केली नाही, त्यांचं मत विचारात घेतलं गेलेलं नाही. मग ह्या कॉरिडॉरमधून काय साध्य करणार आहोत? अशा लोकांचा विरोध ह्या कॉरिडॉरमध्ये आहे. जर कॉरिडॉरमध्ये प्रशासनानं आणि राज्य सरकारने जर ह्या सर्व बाधितांना योग्य न्याय देत असेल तर कॉरिडॉरला विरोधच होणार नाही आणि हा कॉरिडॉर होऊ शकतो. यासाठी प्रशासनानं भाडेकरूंचा तत्वतः विचार करणं गरजेचं आहे, ज्यामध्ये जुने भाडेकरू असतील ज्यांचा विचार करणं गरजेचं आहे. आता ह्या कॉरिडॉरमध्ये आपण मूळ मुद्द्यावर येऊ. कॉरिडॉरमध्ये स्थानिक नेत्यांची भूमिका काय आहे आणि स्थानिक नेते या कॉरिडॉरमधून बाजूला का सरकले आहेत याचा विचार करणं गरजेचं आहे. कारण या पंढरपूरमध्ये भाजपचे लोकप्रतिनिधी समाधान आवताडे आहेत, तर भाजपचे बडे नेते म्हणून प्रशांतराव परिचारक आहेत. या दोन भाजप नेत्यांना किंवा या कॉरिडॉरच्या विरोधकातून त्यांना राजकीय अडचणी येईल यासाठी आणि त्यांची प्रतिमा खराब होईल या भूमिकेपासून वाचण्यासाठी हे दोन स्थानिक नेते या कॉरिडॉरच्या फ्रंट फेसला येत नाहीत. कारण यांना राजकारण टिकवायचं आहे आणि राज्य सरकारचं वरदहस्त पण टिकवायचं आहे. ही त्यांच्या धंद्याची बाजू आहे, ते ती टिकवणार. परंतु भाडेकरूंची भूमिका काय आहे, भाडेकरूंना न्याय कसा मिळेल याबाबत ते आपली तोंड बंद करून बसलेले आहेत. याबद्दल ते आपली भूमिका स्पष्ट करत नाहीत. फक्त पडद्यामागून यांच्या हालचाली चालू आहेत. त्याच्यामध्ये त्यांच्या दोन भूमिका आहेत, एक त्या कॉरिडॉरचं कंत्राट मिळवणं आणि दुसरं राजकीय वरदहस्त जे मुख्यमंत्री देवाभाऊ आहेत त्यांचा आशीर्वाद मिळवणं, ज्याच्यामुळं आपली आमदारकी आणि आपली विधान परिषद हे टिकवणं किंवा मिळवणं हे त्यांचं ध्येय आहे. त्यामुळे मित्रो, राजकारणी नेत्यांना आपली भूमिका वाचवण्यासाठी अनेक पर्याय आहेत, परंतु भाडेकरूंना वाचवण्यासाठी, आपली पोटपूजा वाचवण्यासाठी कोणताही पर्याय नाही. त्यामुळे या कॉरिडॉरमध्ये जर प्रशासनाने भाडेकरूंची भूमिका विचारात नाही घेतली तर आज ना उद्या हा भाडेकरू रस्त्यावर येणार, भिकेला लागणार आणि उपासमारीची वेळ येणार, एवढंच नक्की आहे.